महामंडळ देते, तुम्ही फॉर्म रिड्रॉ करा. हे बाप भारतीय जनता पार्टीचे लोकच करू शकतात, दुसरं कुठं नाही. साहेब, जिल्ह्याचा विकास ही माझी भूमिका आहे. दिल्लीला जाऊन मी संसदेत हसत बसणार नाही, संसदेत लढणार. एवढाच नव्हे तर महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळवण्यासाठी झटणार म्हणजे झटणार. आणि याच्यासाठी मला संसदेत मी हसणार नाही, लढणाऱ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर संसदेत हसणार नाही, लढणार मराठा आरक्षणासाठी, लढणार शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी संसदेत हसणार नाही, ओबीसी बांधवाच्या न्यायासाठी संसदेत लढणार, मी हसणार नाही. समोरचे विरोधक स्वतःच्या राजकीय भविष्यासाठी लढत आहेत, मी लढतो आहे सामान्य लोकांसाठी. मी शब्द देतो साहेबांच्या समोर आणि छत्रपतींच्या नाव घेऊन तुमच्या मताचा अवमान होऊ देणार नाही. माझा अंतिम ध्यास साहेबांचे नाव असेल. तुमचा सालगडी म्हणून काम करण्याची भूमिका मी आज घेतलेली आहे. विकासाची संजीवनी वाहताना हा बजरंग बीड जिल्ह्याचा रामराज्य आणेल, जे आज गुंड राज्य या बीड जिल्ह्यात त्या बहीण भावानी चालवलेला आहे. आज मी ठरवले आहे की कुणाला टीका करून मोठे करायची नाही, न्याय विकासाचे बोलायचे. एवढे आहे की स्वतःचे मरणे त्रस्त असलेल्या लोकांवर बोलून वेळ कशाला घालू. या सर्व गोष्टीच्या विषयात आदरणीय साहेब, तुम्ही जे जे काही कराल ते ते या जिल्ह्यासाठी तुम्ही केलंय, पण लोक विनाकारण काहीतरी बोलून काहीतरी म्हणून काहीतरी करतात. आणि या सर्व गोष्टीच्या बाजूतून जर बोलायचं झालं साहेब, तर बीड जिल्हा हा शेतकऱ्यांचा जिल्हा आहे, शेतमजुरांचा जिल्हा आहे, ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे. या जिल्ह्याची ओळख उसासाठी आम्हाला काम करायचंय. या बीड जिल्ह्याची ओळख ही आमच्या सर्व भूमी शेतकऱ्यांची, शेतमजुरांची भूमी असणाऱ्या जिल्ह्याची ओळख आम्हाला खऱ्या अर्थानं सुसंस्कृत जिल्हा म्हणून करायची, प्रगतशील जिल्हा म्हणून करायची. त्याच्यासाठी आम्ही लढत आहोत. आणि याच्यासाठी आदरणीय साहेबांनी मला या भूमिकेत निवडणुकीसाठी तिकीट दिलंय. त्या मायबाप जनतेला मला एक सांगायचं आहे की आजच मला वाटलंच होतं निवडणुकीच्या शेवटच्या दिवशी आदरणीय महाराष्ट्राच्या नेत्यांना इथं आणतील. आदरणीय महाराष्ट्राचे नेते कडा या गावी आले. मला बोलायचं नाही म्हटलं, खूप ठरवलं होतं, पण काय करू, त्याच्यानंतर ते आले आणि बोलताना आदरणीय दादासाहेब आपण म्हणलात अरे धनू, तूच सांगत होता पीडीसीचं लोन दे, पीडीसीचं लोन दे. दादा, तुमची ओळख अशी होती महाराष्ट्रात की तुम्ही खरं बोलणारे आणि खरं काम करणारे, पण तुम्ही आज सिद्ध करून दिलं. जे जर त्यांनी मला शिफारस केली पीडीसीचं लोन द्या म्हणून दादा, तर मग त्यांनाच तुम्ही का लोन दिलं नाही हा प्रश्न जनतेला द्यावा लागेल. याचं उत्तर आहे. तुम्ही जर सर्व सर्व गोष्टी सांगताय तर त्यांच्या कारखान्याला लोन देताना तुमच्या पीडीसीजी बँकेने लोन का दिलं नाही दादा? तुम्ही म्हणलात ज्यांना ज्यांची मुलगी निवडून आणता आली नाही, खरंय, पण तिला पराजित करायचं पाप सुद्धा आहे तुमच्या पालकमंत्र्यांना केलेलं आहे, जिम्मेदारीने सांगतो. आणि याच्यामुळेच हा निर्णय आदरणीय साहेबाच्या माध्यमातून, आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून मी ही निवडणूक लढत आहे. आणि दादा, आमचं जाऊ देवा, आम्ही खूप छोटे कार्यकर्ते, आम्ही खूप छोटे आहोत. तुम्ही महाराष्ट्राचे नेते आदरणीय साहेबांनी करून ठेवलं, त्या साहेबाला तुम्ही सोडलं आणि तुम्ही म्हणतात आम्ही तुम्हाला सोडलं. आम्ही साहेबाबरोबरच होतो आणि साहेबाबरोबरच राहणार आहे. आज जाहीर साहेब पण सांगतील कदाचित, जयंत पाटील साहेब त्या दिवशी सांगितलं तुम्हालाच राजकारण करता येतं, आम्हाला करता येत नाही असं नाही. आम्ही सुद्धा एका भूमिकेत साहेबांनी, मी आणि जयंत पाटील साहेबांनी ठरवून 6 महिने शांत बसायचं काम केलं आणि साहेबांनी सांगितलं शेवटी तुला लोकसभा लढायची, सांगितलं, मी रणांगणात उतरलो. आणि तुम्ही म्हणता मला मुलगी निवडून आणता येत नाही. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये कुणाचा मुलगा पराजित झाला दादा, याचा उत्तर महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही द्या. तुम्हालाही तुमचा मुलगा निवडून आणता आला नाही आणि ज्यांनी सांगितलं तुमच्या कानात हे, त्यांना सुद्धा त्यांचे वडील निवडून आणता आले नाही चौसाळा जिल्हा परिषद गटामध्ये. अरे तुम्ही कशाला आमचं माप काढता? तुमचं माप बीड जिल्ह्यातली जनता काढल्याशिवाय सोडणार नाही. या बीड जिल्ह्यातली जनता मायबाप जनता आहे. या जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली. साहेब, जिल्ह्याच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जाऊ देत, मी ज्या दिवशी उमेदवारी तुम्ही जाहीर केली त्याच्या दुसऱ्या दिवशी बीड जिल्ह्यात येत असताना बीड जिल्ह्याच्या आंबोरा गावातून माझी सुरुवात झाली. त्या आंबोरा गावात ज्या लोकांनी माझं वाजत गाजत स्वागत केलं आणि आज शेवट ते आष्टी मतदारसंघातलं आंबोरा गाव आहे. आणि आज शेवट माझी 3 वाजता परळी विधानसभा मतदारसंघातल्या अकोला गावात, अ आ आ म्हणजे अकोला आणि आंबोरा दोन्ही गाव बघा समीकरण कसं, अकोला जावा शेवट करून मी या शेवटच्या सभेला संबोधित करण्यासाठी आलोय. साहेब, मी एकच सांगणार आहे, या बीड जिल्ह्यासाठी शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतमजुरांचे प्रश्न संसदेत मांडल. धनगर आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, ओबीसी साठी ठाम झटेल. एवढाच नाही तर आदरणीय जरांगे पाटलांना जी भूमिका घेतली त्या भूमिकेला मी रास्त तुमच्या सोबत लढेल असा सर्वांना शब्द देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये माझं चिन्ह आहे तुतारीधारी माणूस, तुतारी वाजवणारा माणूस. या चिन्हासमोरचं बटन दाबून मला मतदान रूपी आशीर्वाद द्या आणि बीड जिल्ह्याची सेवा करण्याची संधी द्या अशी सर्वांना विनंती करतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आदरणीय साहेबांच्या भाषणाच्या अगोदर या ठिकाणी नवनाथ दगडू नाईकवाडे हे असंघटित मजदूर पंचायतचे जिल्हा सरचिटणीस आहेत. त्यांनी शेतकरी पुत्र बजरंग बाप्पा सोनवणे यांना आपल्या मजुरीतून 5000 रुपयाचा चेक हे शेतकरी पुत्राला निवडणुकीसाठी देत आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी तो चेक द्यावा. त्यानंतर आष्टीचे भाजपाचे माजी नगरपंचायतचे सभापती शिरूभाई शेख आणि माजी सरपंच आष्टीचे सय्यद शफीभाई यांचा प्रवेश होत आहे. मी अनिल देशमुख साहेब आणि राजेश टोपे साहेबाला विनंती करतो की त्यांनी प्रवेश घ्यावा. त्याचबरोबर दीपक शिवाजीराव चौगुले, वडार जनजागृती परिषदेचे अध्यक्ष, या देखील या ठिकाणी राष्ट्रवादीत प्रवेश करीत आहे. छावा शहराचे अध्यक्ष सचिन हरगणे हे देखील प्रवेश करत आहेत. त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करावं टोपे साहेबांनी, देशमुख साहेबांनी. संघर्ष समिती बीड जिल्हा संघटनेच्या वतीनं बजरंग बाप्पा सोनवणे यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी भाषणासाठी होते. अजिंक्य चांदणे, मिलिंद आव्हाड, पॅन्थरचे सोनवणे, विष्णुपंत घोलप, कॉम्रेड, आम आदमी पार्टी, शेतकरी कामगार पक्ष. पण वेळेअभावी या सर्वांची माफी मागतो. आणि आदरणीय पद्मविभूषण, महाराष्ट्राची आन बान शान आणि स्वाभिमान आदरणीय पवार साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं. सर्वांनी जोरदार टाळ्याच्या गजरात आदरणीय पवार साहेबांचं स्वागत करायचंय. देश का नेता कैसा हो, हात वर करून आपण पवार साहेबाला या ठिकाणी स्वागत करायचं आणि बजरंग बाप्पाला निवडून द्यायचा विश्वास द्यायचा आहे. पवार साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्राध्यापक राजेशजी सरकटे यांचं आदरणीय साहेबावरचं संघर्ष गीत एकच मिनिटामध्ये सादर होईल. प्राध्यापक राजेशजी सरकटे.
Hello hello hello. या देशाचे नेते, तुम्हा सर्वांचं दैवत, महाराष्ट्राची अस्मिता, आदरणीय साहेबांचं आगमन. साहेबांसाठी, आपल्या दैवतासाठी जोरदार टाळ्यांचा कडकडाट या ठिकाणी करायचा आहे. महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, शरद पवार.
One two. Hello. Mahavikas Aghadi, Mahavikas Aghadi, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. हे महाविकास आघाडीचं वादळ आहे. आमचे साहेब म्हणजे महावादळ आहेत. साहेबांसमोर प्रत्येक जण नेस्तनाबूत झालाय. हा इतिहास आहे. समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, और तूफानों से जो टकराता है उसे शरद पवार कहते हैं, शरद पवार कहते हैं. 84 वर्षाचा योद्धा नाही कधी झुकणार, 84 वर्षाचा योद्धा नाही कधी झुकणार, दिल्लीच्या तख्ताला कर्रा कर्रा झुकवणार, मराठी अस्मितेची धारदार तलवार. कोण दिल्लीच्या तख्ताला लई भारी कोण? मला आवाज येत नाही. दिल्लीच्या तख्ताला लई भारी कोण? जरा असं म्हणतं दणाणून जाऊ दे शेवटपर्यंत. दिल्लीच्या तख्ताला लई भारी कोण? अरे साहेबांना सर्वांची एकदा वज्रमूठ दिसू देत. दिल्लीच्या तख्ताला लई भारी कोण? दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. माझ्या तमाम बांधवांनो, भगिनींनो, नजरही पुरत नाही तेवढी गर्दी आहे. या महागाईमुळे, भ्रष्टाचारामुळे, बेरोजगारीमुळे आगडोंब कोसळलाय आणि या आगडोंबात, या अंधारात एकच प्रकाशाचा दिवा दिसतोय. त्या प्रकाशाच्या दिवाचं नाव आहे शरद पवार. शरद पवार. अंधार होत चाललाय, एक दिवा पाहिजे. अंधार होत चाललाय, एक दिवा पाहिजे. आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला पवार साहेबांसारखा शेर शिवा पाहिजे, शेर शिवा पाहिजे. मी सर्वांना विनंती करेन, आपल्या सर्वांचं दैवत, लाडकं दैवत आदरणीय साहेब, आमचा श्वास, आमचा प्राण, आमचा काळीज, आमचा जीव, साहेबांचं बीड नगरीत एकदा ऐतिहासिक स्वागत करायचंय. आदरणीय साहेबांच्या सन्मानार्थ एकदा सर्वांनी आपले दोन्ही हात वर करावेत, अगदी सर्वांनी दोन्ही हात वर करावेत आणि साहेबांसाठी टाळ्यांचा प्रचंड कडकडाट या ठिकाणी करायचा आहे. दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. एकदा आसमंत दणाणून जाईल अशा घोषणा देत महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. एकदा सर्वांनी वज्रमूर्ती सुधीर ही तुतारी खणखणत वाजली पाहिजे. दिल्लीच्या तख्तापर्यंत आमचे बजरंग बाप्पा पोहोचले पाहिजेत, पोहोचले पाहिजेत की नाही? मग एकदा जोरदार घोषणा देत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, बजरंग बली की, बजरंग बली की. आदरणीय पवार साहेबांचा, आदरणीय पवार साहेबांचा.
व्यासपीठावर बसलेले सगळे मान्यवर, ज्यांना विजयी करण्याचा तुम्ही संकल्प केला आहे, ते आपले उमेदवार बजरंग सोनवणे, व्यासपीठावरचे सगळे मान्यवर, विविध राजकीय पक्षांचे नेते, विविध संघटनांचे नेते आणि जिल्ह्याच्या सगळ्या भागातून या ठिकाणी आलेले आपण बंधू भगिनींना, आज मला एका गोष्टीची आठवण होती की बीड जिल्हा संकट असतील, दुष्काळ असेल, पण मनानं अतिशय दिलदार लोकांचा हा जिल्हा आहे. एकदा या जिल्ह्यामध्ये या जिल्ह्यातल्या जनतेनं मी विनंती केली आणि मी विनंती केल्याच्या नंतर या जिल्ह्यात जेवढे आमदार आहेत ते सगळे आमदार निवडून दिले आणि एक जबरदस्त शक्ती माझ्या मागं उभी करण्याचं ऐतिहासिक काम या जिल्ह्याच्या जनतेने केलं. पण सत्ता मिळाली नाही. आमदार दिले, सत्ता दुसऱ्या दिली. मी अस्वस्थ होतो का ज्या जनतेनं सगळे आमदार दिले तिची सत्ता राज्याची ही जर आपल्यात नसेल तर त्या जनतेचं, त्या जिल्ह्याचं दुखणं दूर कसं करायचं? 5 वर्ष निघून गेली. केंद्र सरकारमध्ये काम करायची संधी मला मिळाली आणि ती मिळाल्याच्या नंतर याच बीडमध्ये एक मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला माझी हजेरी होती. व्यासपीठावर बसल्याच्या नंतर मला जुन्या पिढीतल्या लोकांची आठवण झाली. या जिल्ह्याने एकदा क्रांतिसिंह नाना पाटील यांना मोठ्या मताने विजयी केलं. नाना पाटील सातारा जिल्ह्यातले आणि उभे राहिले या जिल्ह्यात आणि या जिल्ह्यातल्या जनतेनं स्वातंत्र्याच्यासाठी एवढा त्याग करणारा हा मोठा नेता आहे, त्याचा सन्मान केला. नाना पाटलांनी या जिल्ह्यात एक घोषणा केली होती. ते जाईल त्या सभेत सांगायचं, फिटलं कर्ज फिटलं, जाईल त्या ठिकाणी कर्ज फिटलं, हा माझा एक कमी कार्यक्रम. नाना पाटील निवडून आले, सरकार दुसऱ्यांचं, कर्ज फिटलं नाही.
पण माझ्या हातात सत्ता आल्याच्या नंतर ज्या जिल्ह्यांनी सगळे आमदार दिले, ज्या जिल्ह्यामध्ये क्रांतिसिंह नाना पाटलांनी कर्ज फिटण्याची घोषणा केली, त्या संबंधीचा निकाल घ्यायची संधी नेतीने मला दिली. तिची सभा आटोपली, दिल्लीला गेलो आणि 8 दिवसाच्या आत 71,000 कोटीचं कर्ज माफ करून टाकलं शेतकऱ्याच्या डोक्यावरचं. आणि हे का त्याचा लाभ देशातल्या सगळ्या राज्यांना झाला. पण त्याची सुरुवात या बीड जिल्ह्यातल्या कष्टकरी शेतकऱ्यांनी घाम घालून जे काही पिकवलं आणि त्याची किंमत मिळाली नाही, त्यामुळे तो संकटात गेला. त्यामुळे ही माफी सर्व देशातल्या शेतकऱ्यांना मिळाली, ती तुम्हा बीडकरवासियांच्या मार्फत तुमच्या विचारातून आणि तुमच्या धोरणातून ही मिळाली. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना लाख लाख धन्यवाद देऊ इच्छितो. आज काय दिसतंय? आज देशाचं राज्य नरेंद्र मोदींच्या हातामध्ये, जाईल त्या ठिकाणी अनेक भाषणं करतात, शेतकऱ्याच्याबद्दल बोलतात. पण मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, या ग्रस्तांचं शेतकऱ्यांच्याबद्दल किती प्रेम आहे हे आम्हा लोकांना आता कळलं. कर्जमाफी नाही, व्याजाचे दर कमी नाही, शेतीमालाची किंमत नाही. काय त्यांनी शेतकऱ्यांच्यासाठी केलं? सर्व हिंदुस्थानची सत्ता हातात आहे, त्या सत्तेचा वापर जो कष्टकरी आहे, जो मेहनत घालतो, जो घाम घालतो आणि काळ्या इथे इमारत राखतो, त्या शेतकऱ्याच्या भल्यासाठी त्यांनी आपल्या सत्तेचा अधिकार हा वापरलेला नाही. आपल्याला माहिती आहे की 2-3 वर्षापूर्वी दिल्ली ही देशाची राजधानी, त्या दिल्लीमध्ये पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश या भागातले हजारो शेतकरी दिल्लीच्या सीमेवर बसले. काय मागत होतं? शेतीमालाच्या किमती वाढवून द्या, खता औषधाच्या किमती कमी करा, शेतकऱ्याच्या पोरांना शिक्षण आणि नोकरीच्यासाठी काही ना काहीतरी करा. ही मागणी त्यांची होती. ती मागणी करण्याच्यासाठी दिल्लीला आले, त्यांना दिल्लीच्या बाहेर थांबवलं. शेकडो पोलीस आणि अनेक अधिकारी हे पाठवले. पुढे येऊ नये म्हणून रस्त्यामध्ये काय काय गोष्टी करून अडथळे केले ते त्यांच्या त्यांनाच माहिती. पण ते बहादर शेतकरी होते, पंजाबमधले होते, हरियाणातले होते. त्यांनी ठरवलं की जोपर्यंत केंद्र सरकार आमच्या दिल्लीला जायचा रस्ता मोकळा करत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि आपल्याला आश्चर्य होते, एक वर्षभर, एक वर्ष उन्हाचा विचार केला नाही, थंडीचा विचार केला नाही, पावसाचा विचार केला नाही. ही सगळी त्या भागातली शेतकरी मंडळी रस्त्यावर येऊन बसली. एक वर्ष त्यांनी आंदोलन त्या ठिकाणी केलं. 700 शेतकरी उन्हात थांबले, थंडी वारावे, मृत्युमुखी पडले. 700 शेतकरी मरण पावले, तरीही दिल्ली सरकारच्या, भाजप सरकारच्या, नरेंद्र मोदींच्या सरकारला या शेतकऱ्यांच्या बद्दलची आस्था त्या ठिकाणी वाटली नाही. याचा अर्थ स्वच्छ आहे, हे राज्यकर्ते शेतकरी विरोधी आहेत आणि जे शेतकरी विरोधी आहेत त्यांच्या हातामध्ये आम्ही सत्ता देणार नाही. संधी मिळेल त्यावेळी त्यांना धडा शिकवायची आम्ही कारवाई केल्याशिवाय राहणार नाही. आणि आज या निवडणुकीच्या निमित्तानं बजरंग सोनवणे यांची उमेदवारी आपण एवढ्या मोठ्याने विजयी करू की ज्यांनी शेतकऱ्याच्याकडे दुर्लक्ष केलं त्या शेतकरी त्या सरकार.